नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमच्या गावची जत्रा. त्यानिमित्त आम्ही सर्वजण सकाळीच मंदिरात आलो. चिऊने चव्हाट्याला नमस्कार करून आजोबांना मस्त टिक्का लावला. त्यानंतर आम्ही पुढे निघालो महादेवाच्या मंदिरात. हे मंदिर 5 पांडवांनी बांधलेले आहे असं बोलतात. चिऊने नंदीदेवाचं दर्शन घेतलं आणि आलो आम्ही घरी.
नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
संध्याकाळी भैरवनाथाची पालखी पूर्ण गावातून फिरवली जाते. पालखी मंदिरातून निघताच गुणवंतगड पेटवला जातो, जी वर्षानुवर्षे चालत आलेली प्रथा आहे. इथूनच जत्रेला सुरुवात होते. पहाटे 7ला छबिन्याला सुरुवात होते. आम्ही चिऊला घेऊन पोचलो छबिन्याचा आनंद घ्यायला. देवाची पालखी व सासनकाठीसोबत मंदिराच्या 5 फेऱ्या मारल्या जातात. चिऊसाठी ही पहिलीच जत्रा असल्यामुळे तिला खूप गंमत वाटत होती. नंतर गावच्या मंडळींनी आपलं वय विसरून ढोलाच्या तालावर ठेका धरला. हे सर्व सुंदर दृश्य पाहून आपली संस्कृती अजूनही जपली गेली आहे असं वाटलं. त्यानंतर पालखी मंदिरात नेण्यात आली.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी.
लगेच तरुण मंडळींनी डीजेवर ठेका धरला. चिऊ आणि बाबा मस्त डान्स करत होते. चिऊ तर अजिबात गुलालाला घाबरत नव्हती. मस्त बाबाच्या खांद्यावर बसून डान्स करत होती.
भरून नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
त्यानंतर आम्ही आलो घरी. संध्याकाळी आम्ही आलो जत्रेला फिरायला. चिऊला खेळणी घेतली, प्रसाद घेतला. कुस्तीचा फड मस्त रंगात आला होता. मग थोडा वेळ थांबून आम्ही आलो घरी. घरी येऊन मस्त फोटोशूट केलं. मग काय मंडळी, कशी वाटली आमची जत्रा? पुढच्या वर्षी तुम्ही पण नक्की या आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.